गुढी गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीने हिंदू मेळाव्याचे आयोजन कच्ची जैन भवन येथे करण्यात आले होते या मेळाव्याचा शुभारंभ हबप प्रसिद्ध उद्योगपती मनोहरभाई सालडा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून के केले या मेळाव्यामध्ये कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या त्याचबरोबर लव जिहाद उद्ध्वस्त करणाऱ्या भाजपा नेत्या नीताताई केळकर व धर्मांतर केलेल्यांना हिंदू धर्मात परत आणण्याचे कार्य केल्याबद्दल हिंदू धर्म रक्षक पुरस्कार मिळालेला श्री अभिमन्यू भोसले यांचा सत्कार करण्यात आला यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे सातारा जिल्हा अध्यक्ष विक्रम पावसकर म्हणाले की लव जिहाद विरोधात शहरी भागात जागृती झाली आहे मात्र आता ग्रामीण भागातील मुलींवर लक्ष केले जात आहे सर्व म्हणून फिरणारे शत्रू आहेत भारत हे हिंदू राष्ट्र व्हावे त्यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न राहील यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की लव जिहादून हिंदू मुली वाचवण्याबरोबर हिंदू धर्मियांचे ख्रिश्चन धर्मात होणारे मोठ्या प्रमाणात होणारे धर्मांतरांपासून हिंदू धर्म वाचवण्यासाठी लव जिहाद व धर्मांतर विरोधी कायदा राज्यातल्या सरकारने तातडीने करावा असा ठराव या हिंदू एकता आंदोलनाच्या हिंदू मेळाव्यामध्ये करण्यात येत आहे न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार विनापरवाना वापरण्यात येणाऱ्या मस्जिदींच्यावरील भोंगे बंद व्हायचे असतील तर हिंदूंनी आपापल्या मंदिरावर स्पीकर लावले पाहिजेतच तरच तर मस्जिदीवरील भोंगे बंद होतील यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना मनोहर सारडा म्हणाले की भगव्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत भगव्याचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही अयोध्येतील लल्लाच्या प्रांततिष्ठानपणाच्या दिवशी उपस्थित राहण्याचा मान देखील मला मिळाला मी भाग्यवान आहे सुरुवातीला प्रास्ताविक व स्वागत शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी केले तर आभार ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील यांनी मांडले यावेळी सातारचे हिंदू एकताचे चंद्रकांत जरांगे व भाजप नेत्या नीताताई केळकर यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केले यावेळी विनायक अण्णा पावसकर हिंदू एकताचे जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव पैलवान विजय टोने ज्येष्ठ नेते दत्तात्रय भोकरे शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे प्रकाश चव्हाण विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार अवधूत जाधव ॲडव्होकेट स्वाती शिंदे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विलास चौथाई परशुराम चोरगे नगरसेवक लक्ष्मण नवलाई नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील नगरसेविका उर्मिला बेलवलकर सुनीता इनामदार सूरज मामा पवार पंडितराव बोराडे रावसाहेब खोसगे श्रीकांत तात्या शिंदे गोपाळराव माने विजय कडणे सुरेश दोडिया तानाजी शिंदे वीर कुदळे सुरेश शेळके शुभम खोत यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी कार्यकर्ते व हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येने या हिंदू मेळाव्यास उपस्थित होते अखंड श्यामराव नगर पट्ट्यामध्ये शेगडू आणि शेगडोशी

मंदिराचे स्पीकर चालू होता त्यासाठी हिंदू एकताकडं काय बदल त्या त्या, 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 त्या?